तर आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी सर्वांची ओळख करून घेतो आहे आणि इथून आता आपण देहेरगडाला जाणार आहोत पहिल्यांदा. तर देहेरगडाला आपण इंट्रोडक्शन झाल्यावर लगेच त्या किल्ल्यावर जाऊया. तर आता आपण बसमध्ये बसून देहेरगडाकडे चाललेलो आहोत आणि इथून पहिलं देहेरगडाची ट्रेकिंग चालू करूया.
देहेरवाडी हा बेस विलेज आहे आणि आत्ताच आपण ट्रेकिंगला सुरुवात केली आहे.
किल्ल्याची उंची जास्त नसली तरी आपल्याला एक जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास लागेल वर चढण्यासाठी. पण आता आपण शूट करत करत जर आरामात चढणार तर आपल्याला एक तास पण लागू शकतो.
आता आपल्याला हा भाग चढायचा आहे.
खूप दिवसानंतर ट्रॅक करतात, थोडीशी आपली दमछाक होते. तर आता आपण गडाचा पहिला टप्पा पार केल्याने आपण पाहू शकतो की किती जोरदार अशी हवा चालू आहे. त्यामुळे आजूबाजूला धुकं पसरल्याने हवा जोरदार आहे. तर अशा प्रकारे तुटलेल्या अवस्थेत एक आपल्याला प्रवेशद्वार दिसतंय. इथे फक्त काहीच अवशेष राहिले आहेत दगडांचे, त्यामुळे नीट असं समजून येत नाही की नक्की हे प्रवेशद्वार आहे की अजून काही आहे. पण एक प्राथमिक अंदाज असा मी बांधलो आहे.
तर अशा प्रकारे पण आता खाली उतरत आलो आहे. ऑलमोस्ट एक पाच दहा मिनिटाचा पॅच राहिला आहे. उतरताना मी जास्त शूट नाही केलं आहे because जास्त स्लिपरी होतो.
गडाचा आकार खूप लहान आहे आणि गडावर पाहण्यासारखं काही नव्हतं, कारण खूप जास्त प्रमाणात धुकं पसरलेलं आहे. त्यामुळे आम्ही वर जास्त वेळ न थांबता परत एकदा खाली येण्याचा निर्णय घेतला आणि लगेचच आपण खाली जो पहिला टप्पा होता तिथपर्यंत आलो आहे. इथे थोडंफार आपण विश्रांती घेऊ आणि लगेच गड खाली उतरायला चालू करू. तर आता आपण आलो आहे देहेरगडाच्या अगदी बाजूला असलेल्या रामशेजच्या किल्ल्यावर. आता आपण पायथ्याशी आहोत आणि अगदी थोड्या वेळातच रामशेजचा किल्ला चढायला चालू करू. त्याआधी आपण थोडासा हलकासा नाश्ता करूया किंवा चहा पाणी घेऊया आणि नंतर रामशेज किल्ला पाहायला चालू करूया. तर आपल्यासमोर बघता हा असा सुंदरसा रामशेजचा किल्ला, यालाही आपण एक अर्धा पाऊण तासात पोहोचू शकतो वर. जास्त मोठी चढाई नाही आहे आणि एका दिवसात दोनही किल्ले आपण आरामात पाहून घेऊ शकतो. त्यासाठी आपण आजचा दिवस दोन किल्ले पाहण्याचा ठरवलेला आहे. तर आता आपण इथे समोर जाऊया आणि चहा नाश्ता करूया, त्यानंतर आपण गडाचा. तर आता आपण चहाचा थोडासा ब्रेक घेतलेला आहे. फटाफट अशी चहा पिऊया आणि मग आपल्याला जो रामशेजचा किल्ला खुणवतोय त्या दिशेने वाटचाल करूया. त्याआधी थोडीशी गरमागरम चहा आणि हा चहा पिताना रामशेजचा किल्ला आपल्या मागे खूप छान दिसतोय. तर किल्ल्याची ही संपूर्ण माहिती आपल्याला समोर दिसते. पॉज करून तुम्ही वाचून घेऊ शकता की किल्ल्यावर पाहण्यासारखं काय काय आहे. आणि आता आपण गड चढायला चालू केलेलं आहे.
सुरुवातीच्या काही पायऱ्या चढून येतच अशा प्रकारे ही पायवाट आहे. सिमेंट कॉन्क्रीट केलेलं आहे.
अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी दगडी पायऱ्या आहेत, त्यामुळे चालणं खूप सोप्या प्रकारात आहे. पण आता दुपार झाली आहे, त्यामुळे माझी दमछाक होते.
अनेक ठिकाणी असे छोटेसे निमुळते रस्ते आहेत, ज्या खाचामधून आपल्याला अलगद पाय ठेवून पुढे जायचं आहे. सो आत्ता आपण फायनली एक पाऊण तासाच्या चढाईनंतर किल्ल्याच्या मुख्य माथ्यावर येऊन पोचलो आहोत आणि अर्धवट असलेली अशी ही किल्ल्याची पहिला दरवाजा, सर्वीकडे दगड विखुरलेले आहेत आणि आजूबाजूचा जो परिसर आपल्याला दिसतोय किल्ल्यावरनं, समोर साईडला तो तिकडचा देहेरगड आणि आता आपण ह्या साईडला आहोत रामशेजच्या किल्ल्यावर. त्याप्रमाणे रामशेजच्या किल्ल्यावर जरा जास्त प्रमाणात लोक येत असतात, चढायला जरी खूप सोपं आहे त्यामुळे आणि लवकर किल्ला चढता येतो. त्यामुळे नाशिकचे जे पण काही ह्या समोरचं आपल्याला नाशिक शहर दिसतं, तिथले पण जे पण काही आहेत ते एक दिवसाचा ट्रेकिंग वगैरेसाठी रामशेजच्या किल्ल्यावर येत असतात.
आता आपण जिथे झेंडा आहे त्या भागात चाललो आहे. थोडं स्लिपरी आहे, जरा काळजी घेऊया. हे ध्वजस्तंभ किल्ल्यावरचं, सध्या इथे झेंडा नाही आहे. झेंडा लावल्यावर खूप छान असं दृश्य आपल्याला इथे पाहावयास मिळत असेल. पाहू शकता, उंच असा ध्वजस्तंभ आहे.
आणि या ध्वजस्तंभाच्या अगदी मागच्या बाजूला तुम्हाला नाशिक शहर दिसेल. पाहूया आपण झूम करून कितपर्यंत कॅप्चर करू शकतोय. तर मी आता या शेवटच्या पॉईंटवर इथे पोचतोय. आता मी तुम्हाला इथून हे खालचं गाव आहे जो बेस विलेज बोलतो, इथून आपण वर आलो या वाटेने आणि समोर तुम्हाला दाखवतो हे बघा नाशिक शहर. इथून साधारणतः एक दहा ते अठरा किलोमीटर आहे, पण पाहू शकता किती विस्तीर्ण असं आहे प्रदेश. आणि इथे हा रस्ता.
किल्ल्यावर असलेलं हे पिण्याच्या पाण्याचं एकमेव टाके आहे. पाण्याचा साठा बऱ्यापैकी आहे, पण पिण्यायोग्य तरी नाही वाटत आहे. तर किल्ल्यावर अशा प्रकारे शिवसंस्कृती फ्रेंड सर्कलच्या तर्फे संभाजी महाराजांची अशी छान अशी मूर्ती बसवण्यात आली आहे. Big thanks for Shivsanskriti Pratishthan friend circle.
So finally आता आपला गड फिरून झालेला आहे. आता आपण चाललो आहे परत खाली बेस पॉईंटला, तिथे जाऊन आपण जेवणार आहेत. थोडाफार आता व्हिडिओ दाखवतो उतरताना कसं आहे, त्यानंतर आपण डायरेक्ट बेस पॉईंटला भेटूया.
तर इथे आहे किल्ल्याचा चोर दरवाजा. अशा प्रकारे असा हा चोर दरवाजा आपल्याला इथून दिसून, आपल्याला खाली जायला मार्ग नाही आहे, तर आपण इथूनच शूट करतोय.
तर आता आपण जेवायला सुरुवात केलेली आहे आणि जेवणामध्ये आपला मेनू काय काय आहे तर कांदा आहे, त्यानंतर मटकीची उसळ, फ्लावरची भाजी, इथे मीठ दिलं आहे आपल्या एक्स्ट्रा, त्यानंतर भाकरी, चपाती, पापड आणि अशा प्रकारचा आजचा हा आपला मेनू. त्यासोबत आपल्यासमोर आहे स्वप्नील सुहास हेमांगी आणि बाकी इतर मेंबर्स. काहींचं जेवण झालेलं आहे आधीच. तर आपण जेवूया आणि पुढच्या प्रवासाला लगेच सुरुवात करूया.
कोणी देणार का?
अशा प्रकारे आपल्या परतीच्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे. रिमझिम पावसाने आपलं स्वागत केलेलं आहे. नाशिकच्या पुढे आपण निघालेलो आणि या घाटातनं
मग आम्ही मीठ मसाला लावून खाणार.
नागमोडी वळण घेत आपण प्रवास चालू केलेला आहे. छान असं वातावरण आहे आणि सर्वत्र हिरवा पसरलेली आहे. एक मध्ये कुठेतरी आपण छोटासा स्टॉप घेऊया, छोटासा ब्रेक घेऊया आणि त्यानंतर पुढे आपण मुंबईकडे रवाना होऊया. तर
प्रत्येक स्टॉल समोर एक एक गाडी प्रकारे.
बघू शकता विविध ठिकाणी मध्ये छोटे छोटे स्टॉल्स आहेत या घाटामध्ये. आता आपण व्हिडिओ इथेच थांबवतो आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता आपण इथे थांबतोय आणि छोटासा ब्रेक घेतलेला आहे हा. तर व्हिडिओ मी इथेच एंड करतो. लाईक केल्याशिवाय जाऊ नका.